तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारावा, भीमराव पाटील यांची मागणी. जळगाव जामोद शहरातील नवीन इमारतीसमोर पुतळा बसवण्याची मागणी जोरात. जळगाव जामोद शहरात विकासकामांचा वेग वाढला असून शहराच्या सौंदर्यात भर पडत आहे. पोलीस स्टेशनच्या समोर एसडीओ आणि तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने स्मारक उभारावे आणि त्यांचा पुतळा बसवावा, अशी ठाम मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गट चे नेते भीमराव पाटील यांनी केली आहे. त्यांनी 30 ऑक्टोबर 2025 रोजी जळगाव जामोद शहरातील दौऱ्यात ही मागणी स्थानिक अधिकाऱ्यांसमोर मांडली. त्यांच्या म्हणण्यानुसार छत्रपती संभाजी महाराज हे शौर्य, निष्ठा आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यामुळे नव्याने उभारल्या जाणाऱ्या प्रशासकीय इमारतीला त्यांचे नाव देणे हे शहरासाठी अभिमानास्पद ठरेल. संरक्षण भिंतीबाबत नाराजी व्यक्त. भीमराव पाटील यांनी यावेळी चालू असलेल्या बांधकामाच्या रचनेबाबतही नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की सध्या सुरू असलेल्या संरक्षण भिंतीचे बांधकाम पूर्वीच्या जागेपेक्षा पुढे नेण्यात आले आहे. हे चुकीचे असून ही भिंत पूर्वीच्या ठिकाणीच ठेवावी, अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे पुन्हा केली. त्यांनी यापूर्वीही अधिकाऱ्यांना भिंतीचे बांधकाम थांबवून ती मागे घेण्याचे निर्देश द्यावेत असे सांगितले होते, परंतु अद्याप काम सुरू असल्याने त्यांनी नाराजी दर्शवली आणि हे काम तात्काळ थांबवावे असे आवाहन केले.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जुन्या भीतीचं ते अंतर दाखवा ना.
या हो मामा, ह्या जुनी भीत. हा, हे जुनी भीत आहे मंडळी. हा, हो, हो. हे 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 जुनी भीत आहे. हा. आणि आता पुढे गेले. मग फक्त हा बोर्डाची कोंडी करणं आहे की नाही येईल मग? बोर्डाची कोंडी करण्यासाठी इंग्रजांनी दूर बांधली भिंत आणि हे पुढे बांधून राहिले. काय म्हणणार आहात?
मग इंग्रज पुरले आपल्याला.
सवालच नाही. इंग्रज पुरले असं म्हणणार नाही.
पाटील यांनी स्पष्ट केले की भिंत पुढे नेऊन संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जागेवर अडथळा निर्माण करणे हे अयोग्य आहे. शहराच्या विकासात ऐतिहासिक स्मारकांचे स्थान आवश्यक.
शिवसेना उद्धव ठाकरे गट चे नेते पाटील यांनी पुढे म्हटले की, शहराचा विकास करताना ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा सन्मान राखणे गरजेचे आहे. जळगाव जामोद हे ऐतिहासिक दृष्ट्या समृद्ध शहर असून येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने पुतळा उभारला गेल्यास नव्या पिढीला इतिहासाचे भान मिळेल. त्यांनी सांगितले की, विकास म्हणजे केवळ इमारती नव्हे, तर आपल्या परंपरा आणि संस्कृतीचे जतन होणेही तितकेच महत्त्वाचे आहे. संभाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून त्यांचा पुतळा इथे उभा राहिला तर तो संपूर्ण शहराचा अभिमान ठरेल. प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर करण्याची तयारी. या मागणी संदर्भात भीमराव पाटील यांनी लवकरच प्रशासनाला लेखी निवेदन देण्याची तयारी दर्शवली आहे. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनीही या मागणीस समर्थन दिले असून सोशल मीडियावर संभाजी महाराजांचा पुतळा बसवाच अशी मोहीम सुरू केली आहे. दरम्यान एसडीओ आणि तहसील इमारतीचे काम जोमाने सुरू आहे. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर या परिसराचे सौंदर्य वाढणार असले तरी पुतळा उभारण्याच्या मागणीमुळे चर्चेचा नवा विषय निर्माण झाला आहे. शहरातील नागरिक या विषयावर मतमतांतरे व्यक्त करत असले तरी बहुसंख्य नागरिकांना छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासंदर्भात सहमती आहे. पुढील काही दिवसात प्रशासन यावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.